डी.के.मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यात येऊन अल्पोपहार वाटप करण्यात आला.
डी.के.मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यानिमित्त संस्थेच्या वतीनं अल्पोपहार वाटप करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्याध्यक्ष गौतम कसबे यांच्या वतीनं या अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सिद्धू गुब्बेडकर, अनंत जाधव, संगा बनसोडे, व्यंकटेश कनके, सतीश वर्देकर, नागनाथ शिंदे, योगेश कुंदूर, सतीश ममाने, मनोज मलकुनाईक, उत्तम कसबे, धीरज माने, संतोष जानराव, संजय माने, भालचंद्र साखरे, शशी शिरसाट, खंडू वाघमारे, राहुल गायकवाड, किशोर चौधरी, अरुण तळले आदींची उपस्थिती होती. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव अध्यक्ष प्रज्वल माने, निरंजन बारशिंगे, सोनबा वाघमारे, सूरज उडानशिव, अजय जाधव, तुषार शिंदे, विशाल कांबळे, भोला माने, अमोल ठोंबरे, सूरज गायकवाड, अजय कांबळे, लखन कांबळे, पिंटू शितोळे, अतुल सोनकांबळे, संदीप नाईक, वैभव जनजांगडे, अमोल गायकवाड, भैया लोखंडे, अनिकेत कसबे, सतीश कांबळे, सुरेश काकडे, राजू अळसंदे आदींनी परिश्रम घेतलं.